हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. तर आज मी घेऊन आलेले मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत बटाट्याची भाजी. तर घरामध्ये भाजी शिल्लक नसेल कोणती तर तुम्ही ही बटाट्याची भाजी नक्कीच ट्राय करू शकता. खूप भन्नाट लागते चवीला आणि खूप कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये झटपट अशी तयार होते. चला तर मग बघूयात आपल्याला त्यासाठी कोणकोणतं साहित्य लागणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मी इथे एक बटाटा घेतलेला आहे ज्याची साल मी काढलेली नाही आहे. बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि असा बारीक पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे जेणेकरून बटाटा लवकर शिजेल. त्याचबरोबर एका बटाट्यासाठी मी एक कांदा वापरलेला आहे, तो सुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे आणि पाच सात अशी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. चला तर मग आपण फोडणी देऊया बटाट्याच्या भाजीला. तर त्यासाठी कढई गरम करण्यास ठेवली आहे. याच्यामध्ये एक पळी एवढं तेल घातलेलं आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले फुलले की त्याच्यामध्ये आपण मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडू लागली की त्याच्यात कढीपत्ता घालायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं तेलामध्ये परतल्यानंतर याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा घालणार आहोत आणि कांदासुद्धा आपण व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कांदा जरा दोन तीन मिनिटे असा परतून द्यायचा आहे. तर जिरे आणि मोहरी मी हे एक छोटा चमचा एवढंच यूज केलेला आहे, जो आपला मसाल्याच्या डब्यामध्ये चमचा मिळतो तो. त्याचबरोबर याच्यामध्ये मी एक चमचा चटणी घातलेली आहे, म्हणजेच कोल्हापुरी तिखट, त्याला कांदा लसूण मसालासुद्धा म्हणतात. आणि त्याच्यामध्येच आपण हे बारीक कट केलेले बटाटे घालायचे आहेत आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती कमी साहित्याला पण चव मात्र खूप मस्त लागते. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर याच्या पुढची जी प्रोसेस आहे ती सगळी आता आपण लो फ्लेमवरती म्हणजेच मंद आचेवरतीच करायची आहे. तर मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, दोन तीन असं पाणीचा शितोडा असा द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर हे वाफेवरतीच आपल्याला शिजवायचं आहे. अधूनमधून बघायचं आहे की बटाटा शिजला आहे का, आणि जर बटाटा शिजला नसेल तर पुन्हा तीच प्रोसेस रिपीट करायची आहे की पाण्याचा शितोडा द्यायचा दोन तीन वेळा आणि पुन्हा तो वाफेवरती शिजवण्यास ठेवायचा. अशा प्रकारे आपली ही पंधरा ते दहा मिनिटांमध्ये भाजी तयार होते. खाण्यास खूप मस्त लागते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, इवन भाताबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. तर असेच नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत नवीन पदार्थ बनवत राहा, खात राहा, व्हिडिओ बघत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.